मुरबाड पोलीस ठाण्यात महाआरोग्य शिबिरात पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, ज्येष्ठ नागरिकांसह पंच्याहत्तर जणांनी घेतला लाभ. मुरबाडमधील नामांकित एन्फिगो I care hospital Murbad व शिवनेरी रुग्णालय मुरबाड यांच्या माध्यमातून मुरबाड पोलीस स्टेशन येथील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांच्या नेतृत्वाखाली मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नेत्र तपासणी, रक्त तपासणी, शुगर तपासणी, ई सी जी तपासणी तसेच मोफत गोळ्या, औषधे अशा विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचे उद्घाटन मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते, महाराष्ट्र शासन अधिस्वीकृती पत्रकार बाळासाहेब भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात जवळपास पोलीस अधिकारी, कर्मचारी, कुटुंबीय तसेच ज्येष्ठ नागरिकांनी पंच्याहत्तर जणांनी सहभाग नोंदवून शिबिराला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. या शिबिरासाठी एन्फिगो I care hospital मुरबाडचे केंद्र प्रमुख रोहित झुंजारराव व शिवनेरी रुग्णालयाचे करण जाधव यांनी विशेष सहकार्य केले. त्याबद्दल मुरबाड पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. मुरबाड पोलीस स्टेशनचे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांनी आपला पदभार स्वीकारल्यापासून मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून पोलीस स्टेशनची प्रतिमा मुरबाडकरांमध्ये चांगल्या प्रकारे निर्माण करण्यासाठी चांगले काम करीत आहेत. आज आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरामध्ये स्वतः संदीप गीते सहभागी होऊन सर्व कर्मचारी, अधिकारी, कुटुंबीय यांना उपस्थित राहण्यासाठी आवाहन करण्यात आले. तसेच महाआरोग्य शिबिरासाठी आलेल्या सर्व डॉक्टर, कर्मचारी, नर्सेस यांचा सन्मान करण्यात आला. शिबिरात सहभागी झालेल्या पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी शिबिराचे कौतुक करून हॉस्पिटल प्रशासनाचे आभार मानले. हॉस्पिटलच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार. आपण मुरबाड पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यापासून विविध प्रकारच्या योजना राबवतात. त्याच्यामध्ये तुम्ही कायदा सुव्यवस्थाही आजही चांगल्या प्रकारे तालुक्यात राबवतात. त्याच धर्तीवर आज आपल्या पोलीस ठाण्याच्या प्रांगणात पंधरा फेब्रुवारी रोजी नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी, इतर तपासणी होत आहे. याबाबत आपण काय आम्हाला प्रतिक्रिया देऊ शकता?
अ, माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री डी एस स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पोली मुरबाड पोलीस ठाणे येथे अ, स्वच्छता मोहीम, आरोग्य शिबिरे इत्यादी विविध उपक्रम आम्ही राबवित असतो. आज रोजी Infigo eye care hospital, Shivneri hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने एक आरोग्य शिबिर आम्ही इथं ठेवले होते. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, पोलीस पाटील, पोलीस कुटुंबीय, पोलीस अंमलदार व अधिकारी यांची मोफत नेत्र तपासणी, बी पी, शुगर तसेच मोफत वैद्यकीय सल्ला हा उपक्रम राबवण्यात आला. याला चांगल्या प्रकारे सर्वांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. आणि याच प्रकारे स्वच्छता, झिरो पेंडन्सी आणि कायदा सुव्यवस्था व इतर जे उपक्रम आहेत ते आम्ही अशाच प्रकारे पुढे चालू ठेवू आणि अशाच प्रकारे आम्ही जनतेची जनतेमध्ये जाऊन कम्युनिटी पोलिसिंग, स्मार्ट पोलिसिंगवर भर देऊ. धन्यवाद.